नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
बावचीचं बावची तर आहे म्हणा भरपूर, पण आपल्याला माहीत नाही म्हणून. मधमाशी येते त्याच्यावर नाही.
सुंदरसे असे जांभळ्या रंगाचे, निळ्या रंगाचे फुलं पाहतात. हे कशाचे असतील बरं, आपल्याला असा प्रश्न पडला असेल तर हे अत्यंत एक औषधी वनस्पती म्हणून ज्याला आपण म्हणतो, ज्याची आता सर्वत्र मोठ्या प्रमाणावर खूप मागणी आहे, हे आहे चियाचे फुलं. नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतीच्या संदर्भामध्ये सांगायचं झालं तर विदर्भाचा जो पट्टा आहे, खास करून यवतमाळ जिल्ह्याचा, हा प्रयोगशील शेतकऱ्यांचा एक पट्टा म्हणून आता नावलौकिकास उदयास आलेला आहे. कारण की या क्षेत्रातील शेतकरी नवनवीन प्रयोग प्रयोग करीत आहेत. अशाच एका शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आपण आलेलो आहोत की ज्यांनी प्रयोगशीलता एक नवीन या तालुक्यामध्ये म्हणा किंवा यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे एक नवीन पिकाचं वाण इथं रुजत आहे, ज्याचं औषधीय महत्त्व आहे, हर्बल ज्याला आपण म्हणतो, आयुर्वेदिक महत्त्व आहे, अशा पिकांची ते शेती करीत आहेत. दिग्रस तालुक्यातील आशिष काळे एक असेच शेतकरी आहे की ज्यांनी आपल्या शेतामध्ये चिया पिकाची लागवड केलेली आहे. चिया पिकाचं आयुर्वेदिक हर्बल जे महत्त्व आहे, वनस्पतिक महत्त्व जे आहे, हे आता सर्वत्र सर्वश्रुत आहे, त्याची मागणी होत आहे. परंतु यवतमाळ जिल्ह्यामध्ये फार तुरळक ठिकाणी याची शेती होत आहे. त्या संदर्भामध्ये त्यांनी जो अनुभव व्यक्त केलेला आहे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. नमस्कार आशिषजी.
नमस्कार.
जसं हे पीक तुम्ही घ्यायचं ठरवलं तर हे याची प्रेरणा म्हणा किंवा हे आयडिया कशी आली आहे तुम्हाला, हे थोडक्यात सांगा
हं, हं. खरं पाहिलं तर कसं आहे, माझं या आंतरपीक म्हणून मी घेतलेलं आहे. माझं मुख्य पीक आहे, मी संत्रा लावला होता यावर्षी. या संत्र्याला जगवायचं कसं, संत्रा पाणी असल्यामुळे आता उन्हाळ्यात निघ पाणी जास्त लागते, त्या पाण्यासाठी म्हणून मी हे चियाची निवड केली. आणि याची माहिती मला ह्याच्यातून भेटली होती की हा पीक अत्यंत शेतकऱ्यासाठी फायदेशीर, उत्पन्न जास्त देणारं आणि जास्त किमतीचं आहे. म्हणजे आंतरपीक असल्यामुळे मला चियाची निवड करता आली आहे.
मला. किती दिवसाचं पीक आहे आणि याला एकरी खर्च किती आहे?
हां, चिया हे बरोबर साडेतीन महिन्याचं पीक येते. शंभर ते एकशे दहा के एकशे दहा दिवसांनी तुम्हाला काढणीला येऊ शकते ते.
शंभर ते एकशे दहा पंधरा दिवसाचं, बरोबर. हो. आणि रबीमध्ये आहे की खरीपमध्ये किंवा असं सेंट्रलाइज कधी करता येईल याला
दोन्ही दोन्ही हंगामामध्ये घेता येतं, पण त्याचा जर ॲव्हरेज जर पाहिला आपला रब्बी याच्यातनं आपला ॲव्हरेज याचा चांगला जास्त येऊ शकतो.
घेता येईल? हां,
खरीपमध्ये तुम्हाला तेवढा ॲव्हरेज भेटणार नाही, अर्धा पन्नास टक्के ॲव्हरेज कमी येईल त्याला.
आणि प्रा- प्राण्याचा त्रास वगैरे जसं इतर पिकाला असतो तसं.
सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यासाठी आत्ता सध्या ज्या जंगली जनावरांच्या त्रासापासून आपल्याला मुक्तता पाहिजे. या ज जेव्हापासून मी याची, माझं पहिलंच वर्ष आहे, जेव्हापासून मी आता याची लागवड केली आहे, जंगली जनावरांचा जवळपाससुद्धा मागमूस नाही याच्या मागे, कधीच याला नुकसान केलेलं मला आढ आढळलेलं नाही.
आता हे अ, जे पीक आहे समजा याला आणि सरासरी भाव काय मिळू शकतो आणि याचं बाजारपेठचा महत्त्वाचा एक विषय राहतो आपल्या शेतकऱ्यांसमोर.
हां, सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी सर्वात जो महत्त्वाचं असतं बाजारपेठ. ॲक्च्युली हे भा भारतीय पीकच नाही आहे, हे आपण अमेरिकेतून आयात केलेलं पीक आहे. अमेरिकेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात मेक्सिको प्रांतात घेतले जाते. पण आपल्या इथं आता जेव्हापासून सुरुवात झालेली आहे तर मध्य प्रदेशमधल्या नीमच नावाच्या मंडीमध्ये याला चांगल्या प्रकारे याची मागणी आहे. आणि भाव जर पाहिला तसा आपण पंधरा ते सोळा हजार रुपये त्याला क्विंटल मागे भाव देण्यात येतो आहे.
बरं, आणि एकरी किती होऊ शकते सरासरी उत्पन्न?
एकरी पाच ते सहा क्विंटल त्याचा उत्प एकरी उत्पन्न येऊ शकेल आपल्याला चांगल्यापैकी.
बऱ्या बऱ्यापैकी आहे. तर आता आपल्या इथं असं एक अ, मंडी निर्माण होत आहे का कुठं, म्हणजे जे बाजारपेठ ज्याला म्हणतो की बा तिथून विक्री वगैरे शेतकऱ्याला करता येईल. आता इथून निमज म्हणल्यानंतर मध्य प्रदेशला जाणं थोडंसं अवजड जाईल आपल्याला किंवा कार्टिंगचा खर्च वाढू शकतो.
बरोबर. आपल्या यवतमाळ जिल्ह्याशेजारी वाशिम जिल्हा असा आहे.
हो.
या वाशिम जिल्ह्यामध्ये बऱ्याचपैकी लागवड वाढलेली आहे. तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची दखल घेऊन तिथे त्यांना प्रवृत्त करण्यात आलं आहे लागवडीसाठी आणि तिथं ॲव्हरेज जास्त लागवड झाल्यामुळे तिथं यावर्षी उत्पन्न वाढलेलं आहे. तर तिथे त्यांना यावर्षी मंडी उपलब्ध झालेली आहे वाशिमला.
वाशिम जिल्ह्यामध्ये थोडं पेरणीचा पट्टा जास्त आहे, यवतमाळमध्ये थोडासा कमी आहे.
जास्त आहे, कमी आहे.
काही दिग्रस तालुक्यामध्ये एक दोन शेतकऱ्यांनी प्रयोग केलेला आहे.
नाही, आपल्याला इथं माहितीच नव्हती या पिकाबद्दल. आता जेव्हा कुठं आता आपल्याला दिसतोय तर लोक बरेच जण आता पाहणी करतायत आणि आम्हाला या वर्षी लागवड करायची अशी त्यांची इच्छा आहे.
बरोबर. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.